विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार व माजी मंत्री तसेच प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष मो. आरिफ नसीम खान यांनी विमानपत्तन प्राधिकरणाच्या जागेवर राहणाऱ्या बैलबाजार येथील क्रांतीनगर व संदेश नगर विभागाची पाहणी दौरा केला. गेल्या 2 दिवसापूर्वी सदनिका वाटपामध्ये झालेला घोटाळ्याच्या अनुषंगाने विजय वडेट्टीवार व नसीम खान यांनी या विभागाची पाहणी केली व स्थानिक लोकांची गाऱ्हाणे ऐकली. स्थानिक नागरिकांनी वडेट्टीवार व नसीम खान यांच्याकडे तक्रार केली की क्रांतीनगर व संदेश नगर मधील एअरपोर्टच्या जागेवर विस्थापित लोकांपैकी 50% पेक्षा जास्त लोकांना अपात्र केले आहे आणि बोगस लोकांना घराचे वाटप करण्यात आलेले आहे. सदनिका घोटाळ्यामध्ये आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. यावेळी लोकांशी बोलताना विजय वडेट्टीवार व नसीम खान यांनी सरकारकडे मागणी केली आहे की सदनिका वाटपाच्या घोटाळ्याची उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करावी आणि जे जे लोक या सदनिका घोटाळ्यामध्ये आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, तसेच एअरपोर्टच्या जागेवर वसलेल्या 100% लोकांना घराच्या बदली घर द्यावे. या पाहणी दौऱ्यात क्रांतीनगर व संदेश नगर मधील स्थानिक लोक, सामाजिक संस्थाचे पदाधिकारी व अनेक नेते उपस्थित होते.